मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman, recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan, mobile number 950 329 3636. 444वा उर्स शरीफ कव्वाली प्रोग्राम बरोज शनिचर 9 मार्च 2024 शाम 7 बजे. जश्ने कव्वाली बरोज इतवार 10 मार्च 2024 शाम 7 बजे. खादिम जय कुमार यम राघवाचारी जय भाई. बमुकाम सोलापूर रोड, बंगला नंबर 1 पेट्रोल बमुकाम सोलापूर रोड, बंगला नंबर 1, फुल गेट पेट्रोल पंप के नजदीक, कॅम्प, पुणे 40. अतिग्रे, तालुका हातकणंगले येथे गत वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. अतिग्रे गावाची दुष्काळ सदृश परिस्थिती पाहता अतिग्रे गावचे लोकनियुक्त सरपंच यांनी गावचे असणारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुणे माननीय श्री विजय गणपतराव कुंभार यांच्याशी संपर्क साधून गावासाठी पिण्याच्या पाण्यासाठी अतिग्रे येथे असणाऱ्या राजश्री शाहू तलावमध्ये विहीर खोदणे या कामी चर्चा करण्यात आली. या कामी कुंभार साहेब यांनी तलावमध्ये विहीर खोदायसाठी कुपर इंडस्ट्रीज साताराचे अध्यक्ष माननीय श्री फारुखजी कुपर साहेब यांच्याशी चर्चा केली व त्यांनी अतिग्रे गावासाठी 10 लाख रुपये निधी दिला आहे. या कामी विशेष सहकार्य कुपर इंडस्ट्रीजचे मॅनेजर माननीय श्री नितीनजी देशपांडे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुणे माननीय श्री विजय गणपतराव कुंभार यांचे लाभले. माननीय सरपंच साहेब यांनी केलेला पाठपुरावा हे अतिग्रे गावासाठी मोठे योगदान आहे. कुपर इंडस्ट्रीजने दिलेल्या 10 लाखाचा निधी राजर्षी शाहू तलावमध्ये 50 बाय 50ची नवीन विहीर खोदणे शुभारंभ मोठ्या उत्साहात व थाटामाटात झाला. या विहिरीचे पूजन माननीय श्रीमती सुनंदा गणपतराव कुंभार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सरपंच माननीय श्री सुशांत वड्ड, उपसरपंच बाबासाहेब पाटील, सदस्य भगवान पाटील, अनिरुद्ध कांबळे, राजेंद्र कांबळे, नितीन पाटील, सदस्या कलावती गुरव, अक्काताई शिंदे, कल्पना पाटील, दीपाली पाटील, छाया पाटील, ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे, माजी सरपंच पांडुरंग पाटील, माजी सरपंच श्रीधर पाटील, धनाजी पाटील, अमर पाटील, उत्तम पाटील, भरत शिंदे, तंटामुक्त अध्यक्ष दीपक पाटील, बाबासाहेब शिंदे, धुळोबा पाटील, ग्रामविकास अधिकारी अशोक मुसळे, प्रदीप पाटील, संजय चौगले, संदीप सूर्यवंशी, ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे, किशोर बोरगावे, विश्वास पाटील, विनायक पाटील, सुजित पाटील, कृष्णात पाटील, प्रकाश सूर्यवंशी, मान्य डॉक्टर पाटील साहेब व अतिग्रे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिग्रे येथे प्रेस मीडिया लाईव्हसाठी भरत शिंदे.